यानंतर बातमी आहे राज्यभर गाजणाऱ्या नवी मुंबईतल्या यशश्री शिंदे हत्या प्रकरणाची, कारण यशश्री शिंदे हत्या प्रकरणातल्या मुख्य आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. आरोपी दाऊद शेखला कर्नाटकच्या गुलबर्गामधून पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. नवी मुंबई क्राईम ब्रांचनं धडक कारवाई केली आहे. गेल्या 4 दिवसांपासून दाऊद हा फरार होता. 4 दिवसानंतर कर्नाटकमधून पोलिसांनी त्याला शोधून काढलेला आहे, त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत. तर नेमकं यशश्री शिंदे हत्या प्रकरण काय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. यशश्री आणि दाऊद शेखमध्ये 3 ते 4 वर्षांपासून मैत्रीचे संबंध होते. 25 जुलैला दोघांमध्ये काही कारणांवरून वाद झाला. रागाच्या भरात दाऊदकडून यशश्रीची हत्या करण्यात आली. 26 जुलैला उरणमध्ये छिन्नविच्छिन्न अवस्थेत तिचा मृतदेह आढळला. आरोपी दाऊद शेख कर्नाटकमध्ये गेला आणि तिथे तो फरार झाला होता. कर्नाटकच्या गुलबर्गामधील डोंगर रांगांमधून त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे.
3-4 सस्पेक्ट आम्हाला वाटत होते, त्यापैकी हा जो सस्पेक्ट आम्ही जो ताब्यात घेतलेला आहे त्याला आम्ही ताब्यात घेतलं, विचारपूस पण केली आणि त्याप्रमाणे त्यांनी कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये दुसरा कुठलाही सस्पेक्ट नाही.
तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेंनी आज यशश्री शिंदेंच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं आणि याआधी त्यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तांची देखील भेट घेतलेली आहे. या हत्येतील आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी त्यांनी केली. यशश्री शिंदेंची दाऊद शेख या आरोपीनं निर्घृण हत्या केली होती आणि त्यानंतर शर्मिला ठाकरे यांनी थेट आयुक्तांची भेट घेऊन कडक कारवाईची मागणी केली आहे.
तर आमची अशी पंतप्रधानांना विनंती आहे की आता पुढच्या 5 वर्षात, म्हणजे ह्या एकाच वर्षात तुम्ही तो शक्ती कायदा पास करा आणि तो पास करून त्याचं इम्प्लिमेंटेशन होतंय की नाही ते बघा. असे गुन्हे झाले की 2 महिन्याच्या आत त्या माणसाला फाशीच दिली पाहिजे. पुरुषाला धर्म नसतो, हे जे असे कामं करतात ना ते पुरुषाला धर्म नसतो. त्याच्यामुळे धर्मनिरपेक्ष जो कोण पुरुष करतोय त्याला तात्काळ शिक्षा झाली पाहिजे, तो कुठच्याही धर्माचा असो. असं काही नाहीये की लव जिहाद केलं म्हणून त्याला मारायचं आणि मंदिरांनी पुजाऱ्यांनी केलं म्हणून त्याला सोडायचं, त्याला तेवढीच कडक शिक्षा झाली पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.